नमस्कार, तर आपण या गावदेवी मैदान या ठिकाणी भव्य प्रदर्शन सुरू आहे, तर या ठिकाणी आपण भेट द्यायला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर या ठिकाणी हा पहिला स्टॉल तुम्हाला ठिका- या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर आपण या ताईंशी गप्पा मारूयात. छान आहे, त्यांनी का- कोणकोणत्या वस्तू विक्रीसाठी आणलेल्या आहेत हे देखील जाणून घेऊयात. नमस्कार ताई.
नमस्कार, अ, माझ्या स्टॉलचं नाव हरिओम वुडवर्क्स आहे. माझ्याकडे अ, लाकडी पाट, चौरंग, इवन देवाऱ्यामध्ये ज्या आपण पायऱ्या ठेवतो ना, स्टेप्स, त्या तुम्हाला साईज मध्ये अवेलेबल होतील.
अच्छा,
डिफरंट साईज असेल तर कस्टमाइज करून मिळेल. अगदी लहानातल्या लहान.
म्हणजे हे आसन आहे.
हा, हे अ, पाट आहेत, त्याच्यावरती तुम्ही छोट्या मूर्त्या ठेवू शकता देवांना हाईट मिळण्यासाठी.
पाच.
छोटे चौरंग आहेत, आसन आहे. अगदी सागामध्ये पण आहेत, ऑर्डिनरी मध्ये आहेत.
मग या ठिकाणी तुम्हाला आसन पाहायला भेटतील आपल्या देवांसाठी.
साठ रुपयापासून सुरुवात आहे.
वेगवेगळ्या साईज आहेत. अच्छा, साठ रुपयापासून सुरुवात आहे.
साठ रुपयापासून सुरुवात आहे.
आणि सागामध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी आसन मिळून जातील.
रंग आहे.
या ठिकाणी बघू शकता, हे चौरंगामध्ये चौरंगाची काय साईज, म्हणजे साईज आणि प्राइस?
अ, हे सागामध्ये आहे, साडेपाच बाय साडेपाचशे ला आहे.
अच्छा
हा साडेसहा बाय साडेसहा, सिक्स फिफ्टी.
अच्छा, आणि सागामध्ये बनवलं.
सागामध्ये प्रॉपर आहे.
अच्छा,
अ, त्याच्यानंतर स्टेप्स आहेत, पायऱ्या असतात त्याप्रमाणे.
ओके, स्टेप्स मध्ये पण आहे.
पितळेचं कलेक्शन आहे, अगदी छोट्या मूर्त्या आहेत. हे पूर्ण लॅमिनेशन सेक्शन आहे. हे तुम्ही डोअर वरती, मार्बल टाइल्स वरती स्टिक करू शकता. होल लॅमिनेशन आहे.
खूपच छान आहे. या ठिकाणी आपण स्टिक करू शकतो, बरोबर आहे, मार्बल वरती वगैरे.
हे थ्री हंड्रेड रुपीजला आहे. मार्बल टाइल्स, लाकडी दरवाजावरती.
अच्छा, साईज होती लाकडी दरवाजा याच्यात आपण हे स्टिक करू शकतो. याची काय प्राइस आहे?
हे तीनशे रुपयाला आहे. लहान साईज आहे ही दोनशे रुपयाला आहे.
याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स मिळून जातील या ठिकाणी, जे आपण इझिली आपण स्टिक करू शकतो.
हा, त्याच्यानंतर हे एक असं आहे.
आणि याच्या प्राइस पण वेगवेगळ्या असतील ना?
हो, प्राइस वेगवेगळ्या आहेत. ही अशी फ्रेम आहे, ही साडेचारशे रुपीजला आहे.
वाव, ही खूप छान आहे. ही फ्रेम बघू शकता या ठिकाणी, हे घर स्वामींची आहे, ही फ्रेम आहे.
अं,
आणि ही फ्रेम किती रुपयाला आहे?
साडेचारशे ला आहे.
साडेचारशे.
हा, हे तुम्ही हा फोर फिफ्टी कपड्याने क्लीन करा. दोन ऑप्शन दिले, बिल करू शकता किंवा स्टिक करू शकता. ह्याला.
ठिकाणी बघा हा सागा चौरंग तुम्हाला भेटेल या ठिकाणी बारा बाय बाराचा बावीसशे.
मध्ये आहे. बारा बाय बारा बावीसशेला. हा, प्युअर टिकूड मध्ये.
आणि या ठिकाणी तुम्हाला हे बघा मुकुट अशा प्रकारचे पाहायला भेटतील. त्याचप्रमाणे माळा छोट्या छोट्या असतात घरामध्ये, तर त्याच्यासाठी आपण या माळा देखील वापरू शकतो.
कापूरदानी आहे, धूप स्टँड आहे,
अजून कापूरदानी आहे, स्टँड आहे त्या ठिकाणी बघू शकता, धूप वगैरे आहे. आणि हे पण आहे ना, हे धूप स्टँड.
धूप स्टँड आहे.
ओके, धूप स्टँड पण तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल.
हे वन ट्वेंटीला आहे, एकशे वीस रुपये.
किती रुपयाला आहे? एकशे वीस रुपये.
त्याच्यामध्ये धूप ठेवायचं.
बघा या ठिकाणी फक्त एकशे वीस रुपये तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. अं, अजून काय आहे? वा, हे पण खूप छान आहे.
हॉर्स फ्रेम आहे,
येथे आपल्याला बऱ्याच घरामध्ये पाहायला भेटतं हे.
चारशे रुपयाला, फोर हंड्रेड रुपीज,
हे किती रुपयाला बोलला?
चारशे रुपये, फोर हंड्रेड.
चारशे रुपयाला. आणि हे समोरचे जे मुकुट आहेत ते
हे अगदी तीस रुपयापासून साठ रुपयापर्यंत आहे.
तीस रुपयापासून. ह्या समोरच्या माळा वगैरे आहेत त्या,
इथे साईज घातल्यात बघ, ह्या दाखव ना मला.
त्याच्यामध्ये मूर्ती आहे, साईज आहे. या ठिकाणी बघा या मूर्ती वगैरे आहे स्वामींच्या, विठ्ठल रुक्मिणीची तुम्हाला दिसेल, शिवाजी महाराजांची देखील तुम्हाला दिसेल. अशा प्रकारच्या माळा त्या ठिकाणी तुम्ही त्यांना घालू शकता. समोर गोमाता देखील आहे, कृष्ण आहे, तर त्याची काय प्राइस आहे?
हे अगदी शंभर रुपयापासून साडेसहाशे पर्यंत आहे. हा,
अच्छा, हा पंचमुखी हनुमान समोर दिसतोय, तो कितीला आहे?
साडेपाचशे ला फ्रेम आहे, मूर्ती साडेसहाशे आणि छोटी फ्रेम तीनशे रुपये.
अच्छा, या ठिकाणी बघू शकता वेगवेगळ्या वस्तू या ठिकाणी विक्रीसाठी आणलेल्या आहेत त्यांनी आणि खूप छान आहे. तर नक्कीच या पहिल्या नंबरचा स्टॉल आहे या ठिकाणी एंट्री केल्यानंतरचा, तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा. वा, हे पण खूप छान आहे. याला काय म्हणतात?
हे ओम आहे, सूर्याच्या शेप मध्ये आहे, लॅमिनेशन आहे, टू हंड्रेड रुपीजला.
अच्छा,
हे पण स्टिकिंग ब्रँडेड क्वालिटी.
टू हंड्रेड रुपीजला फक्त. बोल.
जसे आता प्रेस्टीज मध्ये एकदम बेस्ट सिरीज आहे ही स्वच्छ मॉडेल शेगडीमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला बेनिफिट असा होतो की क्लिनिंगचा प्रॉब्लेम येतो, तर ह्या ह्या मॉडेलमध्ये तुम्हाला हे बर्नर पूर्ण असे लिफ्ट करून पूर्ण ग्लास शिफ्ट करता येते, पूर्ण ग्लास क्लीन करता येते.
अरे वा, खूपच छान आहे, वेगळंच आहे.
परत हा नोझल प्रॉब्लेम येतो, नोझलला मुंग्या लागून त्याच्यामध्ये फ्लेम कमी येते, भांडी काळी पडतात, हा प्रॉब्लेम येतो. तर घरच्या आपल्या साध्या पिनने हा नोझल आपण घरच्या घरी क्लीन करू शकतो. त्यानंतर ग्लास क्लीन करून झाली, काही आपलं सांडलं असेल तर ही एक्स्ट्रा प्लेट येते, ही पण आपण क्लीन करून म्हणजे खराब होण्याचे चान्सेस याच्यामध्ये खूप कमी येतात.
अरे वा,
तर त्याच्यामध्ये ह्याला बारा हजार आठशे किंमत यायची, ही आपल्याला ठाण्यामध्ये एक होम डिलिव्हरी सकट तुम्हाला साधारण नऊ हजार पाचशे पर्यंत बसेल एक्सचेंज बेनिफिट करून.
हा,
त्याच्यानंतर हिला पाच वर्ष ग्लास वॉरंटी येते, दोन वर्ष बर्नर वॉरंटी येते. ही मॅन्युअल मध्ये आपल्या लायटरने वापरणारी शेगडी आहे, ऑटोमॅटिक नाही.
बघा, खूपच छान ऑफर आहे. ह्या शेगडीसाठी देखील तुम्हाला घरपोच सेवा त्या ठिकाणी ते देणार आहेत, डिलिव्हरी देखील देणार आहेत आणि डिलिव्हरी देऊन त्या ठिकाणी तुम्हाला नऊ हजार नऊ हजार पाचशे पर्यंत तुम्हाला ही शेगडी भेटणार आहे.
नऊ हजार पाचशे पर्यंत.
तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी या आणि खरेदी करा. खूप छान अशी ऑफर या ठिकाणी या एक्झिबिशन मध्ये आलेली आहे. सुवर्ण संधी या ठिकाणी तुम्हाला चालून आलेली आहे. नक्कीच या प्रदर्शनाला तुम्ही भेट द्या. बघा, प्रदर्शनामध्ये तुम्हाला अशा देखील वस्तू पाहायला भेटणार. या ठिकाणी बघा, अं, शेगडी आहे तीन बर्नरची आणि या ठिकाणी बरेच कुकर तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटतील. त्याच्याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊयात त्यांच्याकडूनच.
नमस्कार, आपण रत्नागिरीतून खास ठाण्यामध्ये कंझ्युमर शॉपिंगसाठी आलोय.
नमस्कार.
तेवीस ते सत्तावीस तारखेपर्यंत आपण इथे असणार आहोत आणि आता आपल्या प्रेस्टीज कडून ठाणेकरांसाठी खास ऑफर आहे anything for anything. Anything for anything म्हणजे एक्सचेंजसाठी तुम्ही तुमच्या घरातला तवा, फ्रायपॅन, कढई, कुकर काहीही एक्सचेंजला देऊ शकता आणि तुम्ही त्याच्या बदल्यात ह्या प्रत्येक वस्तूवर तीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत एक्सचेंज मिळवू शकता. आता उदाहरणार्थ हा हा अगदी अल्युमिनियमचा टोप पासून ते सगळं हँडल तुटलेला तवा, कोटिंग गेलेला तवा, वाकडा झालेला तवा कसाही आपल्याला चालू शकतो.
अच्छा, एक एक प्रकारची मोड असते घरातल्या वस्तूंची.
आता उदाहरणार्थ
अच्छा, तर त्या वस्तू तुम्ही या ठिकाणी घेऊन या आणि इतक्या छान छान वस्तू त्यांच्याकडून तुम्ही घेऊन जा.
नक्की उदाहरणार्थ हा कुकर आहे पंचवीसशे साठचा, हा दीड लिटरचा कुकर आहे.
दीड लिटरचा.
याच्यासोबत अजून ग्लास लीड येतं छोटं. हा पंचवीसशे साठ किंमत आहे याची. तुम्ही कोणतंही एक भांड दिलं तर तो डायरेक्ट तुम्हाला एकोणीसशे पन्नास ला बसणार आहे.
बघा, खूप छान ऑफर आहे. तुम्ही घरातली कोणती तुमची जुनी मोडलेली वस्तू या ठिकाणी घेऊन यायची आणि त्याच्याबद्दल तुम्हाला हा कुकर घेऊन जायचा आहे, तर तुम्हाला एकोणीशे पन्नास ला भेटणार आहे.
आणि प्रत्येक वस्तूला कंपनी स्टोअर असल्यामुळे वॉरंटीसाठी तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
अच्छा, कार्ड वगैरे पण असेल ना, वॉरंटी कार्ड वगैरे?
वॉरंटी कार्ड वगैरे सगळं फिल करून देणार तुम्हाला.
अच्छा,
तुम्ही अगदी आमचं स्टोअर रत्नागिरीतलं असलं तरी इथे ठाण्यातल्या प्रेस्टीजच्या याला तुम्हाला कंपनी वॉरंटी पूर्ण मिळणार. तशीच कुकवेअरला ऑफर आहे. आता ट्रायप्लाय सिरीज आहे नवीन प्रेस्टीज मध्ये. ट्रायप्लाय मध्ये आता हनीकॉम आलंय, त्याच्यामध्ये ते नॉनस्टिक आहे, डिशवॉशर सेफ आहे.
आणि अच्छा, तुमच्याकडे बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आहेत. अं, हे समोरचं आहे त्याबद्दल जरा माहिती द्या ना.
हे आता नॉनस्टिक मध्ये प्रेस्टीजचं सर्वात लेटेस्ट व्हर्जन आहे ड्युरास्टोन, जे की अॅनोडाइजला सिक्स पासून मोठ्यापर्यंत आहे.
ठिकाण टोप पण आहे
सेट आहे, सेटला पण आता एकदम भारी ऑफर येते. अकरा हजारचा सेट आहे तो आपल्याला एक्सचेंजला सहा टोपांच्या सहा टोप आहेत, त्याच्या बदल्यात एक भांड दिलं तर डायरेक्ट सात हजार सातशे रुपयाला बसतो तो.
अकरा हजारचा. त्याच्यामध्ये किती आहे? सहा टोप. अच्छा, खूपच छान ऑफर घेऊन आलाय तुम्ही.
आपल्याला होम डिलिव्हरीसाठी कोणताही प्रॉडक्ट जर पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. हे आपलं शॉपचं नाव आहे, त्याच्यानंतर हा त्याच्या पाठीमागे हा आपला नंबर आहे.
The Bombay store.
हा, eight three seven eight double nine double four nine three हा ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
कोणताही product तुम्ही कोणताही प्रॉडक्ट तुम्ही ऑनलाईन बघून किंवा इथे येऊन तुम्ही जर नंतर मागवा डिलिव्हरीसाठी फोन केलात तर तुम्हाला फक्त डिलिव्हरी चार्जेस पेड करून ह्या ऑफर प्राइसवर तुम्हाला ती वस्तू अं, घरपोच डिलिव्हरी दिली जाईल.
अच्छा, ठीक आहे, thank you. या ठिकाणी खूप छान ड्रेसचं कलेक्शन आहे आणि हे ड्रेस ऑर्गन्झा मध्ये आहेत ना?
है, मशीन है,
येस, ऑर्गन्झा मध्ये, चंदेरीमध्ये पण. येस, तर या ठिकाणी चंदेरीमध्ये, ऑर्गन्झा मध्ये तुम्हाला या ड्रेसचं कलेक्शन या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. तर याच्यामध्ये आपण डिझाईन्स पाहूयात, कलर्स पाहूयात आणि हे कितीला आहे, त्याची प्राइस काय आहे हे देखील आपण डिटेलमध्ये पाहूयात. तर या स्टॉलचं नाव आहे आयरिस कलेक्शन. तर या ठिकाणी वेगवेगळ्या बघू शकता तुम्ही पॅटर्न्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतील. ड्रेस मटेरियल्स पण आहे तुमच्याकडे, बरोबर? येस, ड्रेस मटेरियल्सच आहेत ना हे सगळं? अच्छा, तर आता आपण याची सविस्तर माहिती या ठिकाणी घेऊयात मॅम कडून. येस मॅम, तुम्ही डिटेलमध्ये माहिती देऊ शकता ना?
और लाइनिंग पैंट, दुपट्टे एंड कुर्ता फोर पीस सेट आते हैं, थाउजेंड का आते हैं।
अच्छा
ऑर्गेन्जा है, चंदेरी है, मशीन है, मशीन सिल्क में है।
अच्छा,
अलग अलग प्राइस, एक ही प्राइस है, अलग अलग मटेरियल है।
अच्छा. तर या ठिकाणी हा पिंक कलर देखील आहे याच्यामध्ये. जस्ट आत्ताच त्यांनी हा स्टॉल या ठिकाणी लावलेला आहे. त्या ठिकाणी बघा कलर्स आहेत याच्यामध्ये, खूप सारे कलर्स आहेत. इथे पण बघा, तर अशा प्रकारचे देखील डिझाईन तुम्हाला या ठिकाणी भेटतील. हे जे वर्क आहे या ड्रेस वरती हे देखील खूप छान केलेलं आहे. आणि आपण एक मिनिट ओपन करून बघूयात. ह्या बघा, ह्या अशा प्रकारचा हा ड्रेस मटेरियल या ठिकाणी येणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला दुपट्टा पाहायला भेटणार आहे आणि हा देखील फोर एक्सेल फाय एक्सेल पर्यंत.
हाँ, फाइव परसेंट तक आ जाएगा।
अच्छा, फाय एक्सेल तर. अच्छा, तर याच्यामध्ये अशा प्रकारचे वेगवेगळे डिझाईन तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. हे कशामध्ये?
थाउजेंड हजार वाले।
हे थाउजंड. आणि हे जे होते ते सिनॉन, हा फॅब्रिक सिनॉन आहे.
सिलन सिलन थाउजेंड, हजार रुपये,
मग प्राइस काय त्याची? अच्छा, थाउजंड. ह्याची पण थाउजंड, हजार रुपये.
हजार रुपये कोई भी लीजिए, हजार।
कोई बिल म्हणजे कोणताही या ठिकाणी तुम्ही ड्रेस मटेरियल घ्या, हा तुम्हाला फक्त एक हजार रुपयाला भेटणार आहे. याच्यामध्ये ऑर्गन्झा आहे आणि अजून कोणता? चंद चंदेरी है.
चंदेरी है, ऑर्गेन्जा है, मसलिन है, मसलिन सिल्क है, मसलिन।
अच्छा, मशलिन. आणि याच्याचा दुपट्टा बघूयात आपण. दुपट्टा छोटा आहे का हा? नाही, ओपन नाही केले ना. येस, हा बघा, हा दुपट्टा आहे. याची डिझाईन देखील तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. जरासं जवळ घ्या. हे अशा प्रकारची डिझाईन आहे या दुपट्ट्यावरती आणि हा देखील तुम्हाला फक्त एक हजार रुपयाला भेटणार आहे.
हे समोरचं कलेक्शन बघूयात आपण. हे कोणतं फॅब्रिक आहे? सिनॉन. येस, हे देखील सिनॉनचं फॅब्रिक आहे. या ठिकाणी तुम्हाला बघू शकता. या ठिकाणी व्यवस्थित ही डिझाईन पण या ठिकाणी बघू शकता. फ्रंट नेक ही डिझाईन आहे. हा देखील फाय एक्सेल पर्यंत येऊ शकतो, बरोबर? येस, हे ड्रेस मटेरियल तुम्ही फाय एक्सेल पर्यंत म्हणजे युज करू शकता. असे वेगवेगळे कलर्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार. याच्यामध्ये देखील खूप वेगवेगळे डिझाईन्स आहेत, कलर्स आहेत आणि पॅटर्न देखील तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळे पाहायला भेटणार आहेत. याच्यामध्ये हा हा कोणता आहे? लिनन लिनन ओके. तर अशा प्रकारचे देखील तुम्हाला या ठिकाणी ड्रेस मटेरियल पाहायला भेटतील बघा. येस, खूपच छान आहेत हे देखील. येस, म्हणजे कॉटन कॉटन लिनन का? येस, कॉटन लिनन मध्ये हे तुम्हाला ड्रेस मटेरियल पाहायला भेटतंय. त्याच्यानंतर अशा प्रकारची डिझाईन आहे याच्यावरती, गळ्यावरती खूप छान आहे. आणि हा पूर्ण अशा प्रकारचा फ्रंट बघू शकता, पूर्ण भरलेला आहे हा. खूप छान दिसणार आहे घातल्यानंतर. तुम्ही जेव्हा ड्रेस वगैरे शिवणार त्यात खूपच छान लुक त्या ठिकाणी देणार आहे. हा गळा बघू शकता तुम्ही, खूप छान काम आहे याच्यावरती. आणि याच्यामध्ये देखील तुम्हाला आपण पूर्ण सेट या ठिकाणी येणार आहे. याचा दुपट्टा वगैरे तुम्ही बघू शकता, छान आहे याचा दुपट्टा देखील. आणि याचे देखील फाय एक्सेल आणि प्राइस सेम आहे एक हजार. तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करा आणि खूप सारी खरेदी करा. Thank you.
Five D photos आहे ते इफेक्ट त्याला असं स्लोली टच करून बघा याच्यावरती, नोज वरती असं वाटेल की बोट आतमध्ये जाते. हळूच टच करायचं याला, स्लोली टच करा.
House touch करू.
डेप्थ इफेक्ट आहे. तुम्हाला फ्रेम करून भेटेल. कुठलाही पिक्चर सिलेक्ट करायचा, दोन मिनिटामध्ये फ्रेम रेडी होते. साईज वाईज रेट आहेत, वेगवेगळ्या साईजचे वेगवेगळे रेट आहेत. मोठी साईज पाहिजे, मोठी साईज पण आहे.
ही समोरची दाखवा ना, ही समोर. आणि याच्यामध्ये डोळे बंद ओपन दिसतायत ना.
हे बघा. हो, डायरेक्शन चेंज केलं, मुवमेंट चेंज होते याची.
अरे बापरे, खूपच छान.
मोठी साईज पाहिजे, मोठी साईज पण आहे. स्टँडर्ड साईज आहे. त्याच्यामध्ये बघा, हाती आहे, चिता आहे त्या साईज मध्ये. देवांचे पाहिजे, देवांचे आहेत या साईडला प्लास्टिक मध्ये. हा एक आहे.
आमचे स्किन केअर मध्ये आहेत, कॉस्मेटिक मध्ये आहेत, body care, hair care all. आम्ही आमचे ब्लीच मध्ये आमचे नंबर वन ऑलिव्हियामध्ये जे सगळ्यात रनिंग आहे, हर्बल ब्लीच, गोल्ड शायनर.
अच्छा, बऱ्याचदा अं, म्हणजे खूप जणांनी या कंपनीचं नाव देखील ऐकलेलं असणार आहे नक्कीच.
हो हो तेच आमचं ऑलिव्हिया हर्बल ब्रँड आहे जे पॅराबेन फ्री. आणि आमचं आज पंधरा वर्ष इकडे मोहाडीकर मॅडम आम्हाला हे इकडे स्टॉल लावतोय आम्ही, तर छान रिस्पॉन्स असतो आम्हाला.
पंधरा वर्ष?
हो, आम्ही अं, आणि छान रिस्पॉन्स असतो, पूर्ण टीम असते आमची.
अच्छा, खूप छान. येस, म्हणजे नक्कीच तुमच्यावरती कस्टमर विश्वास ठेवून या ठिकाणी येऊ शकतात.
हो हो नक्कीच नक्कीच. आणि कस्टमर आमचे बनलेले आहेत, जेणेकरून त्यांना अं, छान प्रोडक्ट्स मिळतात, त्यांना अं, त्यांच्या स्किनला सूट होणारे पर्सेंटेज त्यांना छान देतो आम्ही आणि चांगला रिस्पॉन्स असतो.
अच्छा, कोणकोणते प्रोडक्ट आहेत या ठिकाणी?
आमच्याकडे मॅडम लिपस्टिक आहेत, लिक्विड लिपस्टिक आहेत. न्यू आमचं प्रोडक्ट लॉन्चिंग आहे लिपचिक आयटीन Concealer आहे, लिप I चिक टिंट, म्हणजे जे Lips आणि चिकला पण लावू शकतो, ऍज I shadow पण युज करू शकतो.
अच्छा, lipstick. Okay.
असे New product, हा थ्री इन वन आहे.
Two in one. <laughs> Three in one, okay.
आणि ही आता समर सीझन साठी new product launching tomato range आहे, ज्या- त्याच्यामध्ये फेस वॉश आहे, जेल टोमॅटो पॅक आहे, आपली स्किन टॅनिंग होते त्याच्यासाठी बेस्ट रिझल्ट आहे.
अच्छा.
एसपीएफ आहे आमच्याकडे, सनस्क्रीन, फेस सिरम आहेत आमच्याकडे.
ओके, फेस सिरम पण आहे.
फेस सिरम विटामिन सी आहे, बूस्ट वगैरे, असे चार पाच प्रकारचे फेस सिरम आहेत आमच्याकडे.
अच्छा.
फॉर्मिंग फेस वॉश आहेत जे ब्रश बेस मध्ये आहेत. बॉडी वॉशेस आहेत पाच व्हेरियंट आणि कॉम्पॅक्ट, पॅनकेक, लायनर आहे, प्रायमर आहे.
म्हणजे याच्यामध्ये फ्लेवर पण असतील ना, म्हणजे असे वेगवेगळे?
फ्लेवर फ्लेवर आहे. हा, वेगवेगळे फ्लेवर आहेत. लव्हेंडर आहे आमच्याकडे, इकडे प्रोमोग्रॅनेट आहे, पुन्हा अ, हे अल्मंड आहे मिल्क बेस मध्ये.
ओके.
पाच व्हेरियंट आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. शॅम्पू, कंडिशनर, टोनर आहे आमच्याकडे, हेअर सिरम आहे.
टोनर देखील आहे.
हो, हेअर सिरम आहे आमच्याकडे, जे तुमचे हेअर करा अ, किंवा स्मूथनिंग करा तर आमचं हे हेअर सिरम यूज करू शकता तुम्ही.
अच्छा, हेअर सिरम पण. ओके.
ॲलोवेरा जेल आहे, प्युअर आहे, तुम्ही हेअर आणि फेसला दोघांना पण यूज करू शकता.
अच्छा, प्राइस काय?
ह्याची मॅम वन फिफ्टी आहे. वेगवेगळं आहे, हा वेगवेगळे प्राइस आहे.
वन फिफ्टी वेगवेगळे रेंज.
जसं की हे आहे सिरमची तीनशे वीस आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ट्वेंटी फाय पर्सेंट डिस्काउंट आता इकडे मिळणार.
Twenty five discount, अरे वा, खूपच छान.
twenty five percent डिस्काउंट मिळणार. हा, बाकी प्रोडक्ट आहे फिफ्टी पर्सेंट. बॉडी लोशन आहे आमच्याकडे पाचशे पन्नासचा तो one plus one, Olivia honey almond body body lotion सगळ्यात रनिंग प्रोडक्ट आहे माझं.
अच्छा, कोणतं आहे ते? अच्छा, फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे याच्यावरती, रनिंग प्रोडक्ट.
सगळ्यात रनिंग प्रोडक्ट आहे डीप हायड्रेटिंग साठी आणि ऑल मतलब फॅमिलीमध्ये सगळे मेंबर यूज करू शकतात, लहानापासून मोठ्यापर्यंत. ते काही स्किनला तुमच्या हार्म करणार नाही, असे सगळे आमचे प्रोडक्ट्स आहेत ऑलिव्हियाचे.
सिंदूर पण दिसतोय हा समोरचा, सिंदूरच आहे ना?
हो हो सिंदूर आहे ना मॅडम, लिक्विड सिंदूर आहे, रेड आहे, त्याच्यामध्ये मरून आहे आणि कंपनीने एक त्याच्यामध्ये छोटस फेसवॉश टाकलेलं आहे जेणेकरून कस्टमर यूज करेल आणि त्याचे रिझ्यूम पण रिझ्यूम पण खूप छान बेस्ट आहे, रिझल्ट छान आहेत त्याचे.
लिक्विड सिंदूर. अरे वा.
वॉटरप्रूफ आहे.
कन- हे सिंदूर.
वॉटरप्रूफ आहे.
काजल आहेत आमच्याकडे, छोटे छोटे किट आहेत.
काजल पण आहे.
काजल, ब्लॅक काजल आहे.
ब्लॅक आणि ते पण वॉटरप्रूफ.
वॉटरप्रूफ आहेत, स्मच प्रूफ आहे, लॉंग लास्टिंग आहे, पॅराबेन फ्री आहे. फेशियल किट आहेत आमच्याकडे, छोटे आहेत, मोठे पण आहेत, पण आता वन फिफ्टी रेंजमध्ये तुम्हाला वन टाइम कस्टमरला एक छान रिझनेबल रेटमध्ये फेशियल किट.
म्हणजे बरेच प्रोडक्ट तुम्ही या ठिकाणी घेऊन आलेले आहात. वन फिफ्टी. अच्छा.
रिझल्ट पण बेस्ट आहे त्याचा.
याच्यामध्ये देखील खूप फ्लेवर्स असतात ना म्हणजे?
हो, त्याच्यामध्ये फ्लेवर्स तुम्हाला मिळेल, पर्ल मिळेल, डायमंड, गोल्ड, फ्रूट आहे, अँटी टॅन, पपया आहे आणि हे असे फेशियल किट आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला व्हेरियंट बघू शकता तुम्ही.
बघा, हे वेगवेगळे आहे त्या ठिकाणी.
गोल्ड आहे, पपया, अँटी टॅन आहे, परत तुम्ही.